अनधिकृत मासेमारी नौकांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन आधारे देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली राबवण्यास सुरुवात झाली आहे. परप्रांतीय मच्छीमारांमार्फत महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात होत असलेल्या अवैध मासेमारीवर आता यामुळे रोख लागणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबई येथील आयुक्त कार्यालयात या प्रणालीच्या नियंत्रण कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर पालघरमधील शिरगाव, ठाण्यामधील उत्तन, मुंबई उपनगरातील गोराई, मुंबई शहरामधील ससून गोदी, रायगडमधील वरसोली आणि श्रीवर्धन, रत्नागिरीमधील भाटे आणि मिरकरवाडा, सिंधुदुर्गमधील देवगड या नऊ ठिकाणांवरून ड्रोनद्वारे देखरेख होणार आहे. येथील भाटे समुद्रकिनारी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ड्रोन हवेत समुद्रावर झेपावला. याप्रसंगी मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त आनंद पालव उपस्थित होते.
नाही, त्या स्पॉटवर काय प्रॉब्लेम नाही जिथे ते बसलेत. मी ओळखतो त्या स्पॉटला. सगळ्याच स्पॉटवर नेटवर्कचा इश्यू नाही. आमच्या कोकणात नेटवर्क चांगला असतो, फक्त काय.
महाराष्ट्र शासन आणि मत्स्य विभाग यांच्या मदतीनं आज दिनांक नऊ जानेवारी रोजी समुद्रामध्ये जी अनधिकृत मासेमारी होते त्या मासेमारीवर नियंत्रण, सागरी सुरक्षा आणि भविष्यामध्ये शाश्वत मासेमारीचं आव्हान या दृष्टीनं आपण ड्रोनचं अनावरण माननीय नितेशजी राणेसाहेब मत्स्यव्यवसाय मंत्री यांच्या हस्ते मुंबई येथे झालेलं आहे. त्याला अनुसरून सर्व जिल्ह्यांमध्ये तसंच आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा ड्रोनचं अनावरण माननीय additional S P madam Jayashree Gaikwad यांच्या हस्ते झेंडा दाखवून आपण केलेला आहे. या ड्रोन व्हिजिलन्समध्ये जवळपास प्रतिदिन सहा तासाचं आपण व्हिजिलन्स करणार आहोत. यामध्ये ड्रोन एका दोन तासामध्ये साधारण तीस सागरी मैलाचं अंतर कापणार आहे. या सर्व्हिलन्समध्ये ज्या नौका बारा नॉटिकलच्या आतमध्ये महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम अंतर्गत जे नियम कानून आपण झालेले आहेत तर त्याचं जे उल्लंघन करतील अशा नौका आपण त्याच्या व्हिजिलन्समध्ये कॅप्चर करणार आहोत आणि त्यांच्यावरती दावा दाखल करून या नियमांतर्गत त्यांना जे काही शास्ती लादण्यात प्रोव्हिजन केलेली आहे ती शास्ती करण्यात येईल. आणि भविष्यामध्ये मच्छीमारांमध्ये होणारे छोटे मोठे वाद किंवा परप्रांतीयांचं आक्रमण आणि या सर्व बाबींवर या ड्रोनची देखरेखीमुळे चांगला परिणाम होईल आणि भविष्यामध्ये मत्स्य विभाग हा आघाडीवर असेल अशी मला खात्री आहे.
या या
धन्यवाद.
या ड्रोनच्या माध्यमातून देखरेख राहील म्हणजे नेमकं कशा पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई होणार? म्हणजे काय फोटो काढणार की काय शूट करणार?
ड्रोनमधून अशा ज्या नौका नियम तोडणार आहेत त्यांचं शूटिंग केलं जाईल, त्यांना झूम करून त्यांचे नाव नंबर कॅप्चर केले जातील आणि जर त्याने उल्लंघन केलेलं असेल तर त्याच्यावरती दावा दाखल होईल.
रत्नागिरीचा नियत.
पक्ष हा रत्नागिरीच्या परटवणा या ऑफिस येथील सहाय्यक आयुक्त मत्स्यव्यवसाय कार्यालयामध्ये असेल. सध्याच्या घडीला आयुक्त मत्स्य कार्यालयामध्ये नऊ ड्रोनचं व्हिजिलन्स तिथं चालू झालेले आहे. थोड्याच दिवसात आपल्याकडे त्याचं चालू होईल.
अवैध मासे या ड्रोनच्या माध्यमातून अवैध मासेमारी आळा बसेल.
नक्कीच अवैध मासेमारीवर आळा बसेल.